कैलासवासी सारे पाटील यांनी आयुष्यभर खरेपणा जपला: अनिलराव यादव. अर्जुनवाड येथे DK हायस्कूलच्या मैदानाला कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील क्रीडांगण असे नामकरण, मान्यवरांची उपस्थिती. समाजवादी विचारसरणीचे नेते व माजी आमदार कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी सामाजिक सहकार क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रात भरीव कार्य केलं. त्यांच्या आदर्शवत कार्याची प्रेरणा अखंडित राहावी यासाठी शाळेच्या मैदानाला त्यांचे नाव देऊन खेळ व खेळाडूंना चालना दिली जात आहे. सारे पाटील यांनी वैचारिक प्रबोधन करून आयुष्यभर खरेपणा जपला, असं मत शिरोळ दत्त साखर कारखान्याचे संचालक व दत्ताजीराव कदम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिलराव यादव यांनी व्यक्त केले. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील दत्ताजीराव कदम तथा DK हायस्कूलच्या मैदानाला कैलासवासी आप्पासाहेब उर्फ सारे पाटील क्रीडांगण नामफलकाचं उद्घाटन हायस्कूलच्या मुख्याध्यापिका KR Kadam यांच्या हस्ते झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून श्री यादव बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे दत्त संचालक विजयराव सूर्यवंशी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य गजानन करे, मुख्याध्यापिका KR Kadam यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास दत्त कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट प्रमोद पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य शकील नदाफ, सचिन कळंत्रे, प्रवीण चौगुले, मधुकर कांबळे, विनोद झांबरे, सुखदेव डोंगरे, जयसिंग कोळी, शोभा डोंगरे, आरोग्य सेविका मगदोम, सरलाताई सूर्यवंशी, उज्ज्वला परीट, अश्विनी सुतार, श्रीदेवी परीट, रोहिणी परीट, रुपाली वाघमरे, MM Mali, Alka Khot, Suchita Patil, Rizwana Chaudhari, Komal Patil, Sachin Dudhale, Sushant Khot यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आभार अध्यापिका सुचिता पाटील यांनी केले. व सर्व सहकारी यांनी.